इकून चेंडू तिकून चेंडू चेंडू गेलाय ग, कोणत्या गावी चेंडू गेलाय ग, कोणत्या गावी. इकून चेंडू तिकून चेंडू चेंडू गेलाय ग, वाडे गावी चेंडू गेलाय ग, वाडे गावी. त्या गावच्या स्टेशनावरी विहिरी खोदल्याय ग, मातीच्या विहिरी खोदल्याय ग, मातीच्या. त्या विहिरीला गढूळ पाणी, तिथल्या मुली बोलती बेडकावानी, तिथल्या मुली बोलती बेडकावानी. इकून चेंडू तिकून चेंडू चेंडू गेलाय ग, कोणत्या गावी चेंडू गेलाय ग, कोणत्या गावी. इकून चेंडू तिकून चेंडू चेंडू गेलाय ग, धुळे गावी चेंडू गेलाय ग, धुळे गावी. त्या गावच्या स्टेशनावरी विहिरी खोदल्याय ग, सिमेंटच्या विहिरी खोदल्याय ग, सिमेंटच्या. त्या विहिरीला गोड पाणी, तिथले मुलं बोलती पोपटावानी, तिथले मुलं बोलती पोपटावानी.